घरातून लक्ष्मी कधीच बाहेर जाणार नाही. फक्त ही एक वस्तू तुळशीला बांधून ठेवा, दररोज पैसाच पैसा येईल. दररोज सकाळी तुळशीला बांधा ही एक वस्तू, घरामध्ये पैसाच पैसा येईल. हा उपाय केला की महालक्ष्मीचा वर्षाव सुरू होईल. मित्रमैत्रिणींनो, आज तुम्हाला एक असा गुप्त उपाय सांगणार आहोत जी एकदा जरी केला तरी घरातून लक्ष्मी कधीच बाहेर जाणार नाही. हो, लक्षात ठेवा, हा उपाय कोणताही सामान्य उपाय नाही, तर तो आहे हजारो वर्षापूर्वीपासून चालत आलेला एक पवित्र आणि सिद्ध उपाय, जो तुम्ही तुळशीला बांधाल आणि त्यानंतर तुमच्या घरात फक्त पैसाच पैसा येईल. हे ऐकून तुम्ही थोडा आश्चर्यचकित वाटेल, पण थांबा, हा उपाय तुम्हाला संपूर्णपणे मी सांगणार आहे, कारण देवाच्या कृपेने हा उपाय तुमचं नशीब बदलून टाकेल. लक्ष्मी मातेच्या कृपेने तुमचे जीवन तेजस्वी, यशस्वी आणि समाधानी होऊ. तुळशीचं आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व. तुळस ही एक फक्त झाड नाही, ते आहे महालक्ष्मीचं एक रूप. गरिबी हद्दपार करायची असेल, समृद्धी घरात आणायची असेल तर घरात तुळस असणे अनिवार्य आहे. पद्मपुराणात, गृहसूत्र, देवी भागवत अशा ग्रंथामध्ये सुद्धा तुळशी मातेचे खूप महत्त्व स्पष्ट केलं आहे. तुळशीशिवाय कोणतीही पूजा, व्रत, यज्ञ पूर्ण मानले जात नाही. सकाळी तुळशीला पाणी घालणं म्हणजे तुळशीला दररोज आमंत्रण देणारी. तुळशी सभोवतालची स्वच्छता, दिवा, सुवासिक वास हे आकर्षित करते. तुळशीला ती एक वस्तू का बांधायची? तुळशीला ही वस्तू बांधली की ती वस्तू स्वतः लक्ष्मीला आकर्षित करते. या वस्तूचं कुंपण सुवास आणि सूर्याचा ऊर्जेचा एक उत्तर रहस्य आहे. ही वस्तू म्हणजे लवंग आहे. एक छोटीशी लवंग घ्यायची आहे, पण ती तुळशीमध्ये लावायची नाही, फक्त ती एक विशिष्ट पद्धतीने बांधायची आहे. लवंग तुळशीच्या ऊर्जेची एकरूप होते आणि पैसा खेचून आणते. लवंग म्हणजे अग्नी, वायू आणि गंध यांचा त्रिवेणी संगम, अतिशय शक्तिशाली ऊर्जा. लवंग तुळशीला कधी, कशी आणि कधी बांधायची आता जाणून घेऊया हा संपूर्ण उपाय. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासाठी एक वार निवडा आणि तो वार म्हणजे गुरुवार किंवा शुक्रवार. हा उपाय करण्यासाठी अत्यंत हे दोन वार शुभ आहेत. सकाळी सूर्योदयाच्या आधी उठून अंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. स्त्रिया शक्य असल्यास निळा किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करा. लवंगावर हळदी कुंकू लावा. एक छोटीशी केशर लावलेली दोरी किंवा पिवळा धागा घ्या आणि त्यात लवंग ठेवून तुळशीच्या कुंडीत डावीकडील फांदीवर हळूवार बांधा. त्यावेळी बांधताना त्यावेळी श्री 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 लक्ष्मीनारायणाय नमः हा मंत्र 21 वेळा म्हणत रहा. नंतर तुळशीला पाणी घाला आणि तुळशीला ओवाळून घ्या. हा उपाय केल्याने घरात काय काय बदल होतो तर अचानक उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतात. ज्याचं घर चालत नव्हतं त्याच्या घरात भरभराट सुरू होते.
सतत खर्च होत होता तो अडतो पैसा साठायला सुरुवात होते. घरात शांतता, समाधान, सकारात्मक ऊर्जा वाढत जाते. नवरा बायकोमध्ये सतत भांडणे होत असेल तर ते आपोआप कमी होतात. मुलांची अभ्यासातील एकाग्रता वाढते. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचे सहकार्य मिळते. पैसा जिथे अडकलेला असेल तिथून तो परत येतो. तर या उपायाचे नियम आणि काळजी. हा उपाय शुद्ध मनाने आणि श्रद्धेने करावा. जेव्हा तुळशीला लवंग बांधतात तेव्हा मनात कुठलाही संशय ठेवू नका. रोज तुळशीला पाणी घालणं गरजेचे आहे. सोबतच दिवा लावा. लवंग 11 दिवसांनी बदलावी. जुनी लवंग प्रवाहात किंवा झाडाखाली विसर्जित करा. स्त्रियांनी रजस्रावच्या काळामध्ये तुळशीला स्पर्श करू नये. उपाय करताना कोणाशीही बोलू नका. मनपूर्वक संकल्प करा. तुळशीच्या कुंडीत घाण साचलेले पाणी ठेवू नका, कारण ते नकारात्मक ऊर्जा तयार करते. या उपायाचे पौराणिक संदर्भ श्रीकृष्ण व महालक्ष्मी यांच्यातील संवाद. देवी लक्ष्मीने स्वयंसिद्ध तुळशीच्या रूपात लोकांसाठी हा उपाय सांगितला आहे. श्री विष्णू सहस्त्रनाममध्ये तुळशी आणि लवंग याचे गुणधर्मसुद्धा स्पष्ट केले आहेत. अनेक ऋषींच्या आश्रमांमध्ये तुळशी लवंग बांधण्याची परंपरा होती. दक्षिण भारतात आजही विवाह प्रसंगी वधूवराला तुळशीसमोर लवंग ठेवायला सांगतात. तुळशीच्या संबंधित इतर 5 गुप्त उपाय आहेत, तर हे उपाय नक्की करा. पहिला उपाय, तुळशीच्या पानात साखर घालून मुलांना द्या, याने मुलांची बुद्धी वाढते. उपाय दुसरा, रोज संध्याकाळी तुळशीपुढे बेल अर्पण करा किंवा बेल ठेवा, यामुळे घरामध्ये शांतता येते. उपाय तिसरा, तुळशीच्या मुळामध्ये मूळ असेल तुळशीचे तर ते पाण्यामध्ये उकळून अंघोळ करा, यामुळे आपल्यावरचे दोष कमी होतात. उपाय चौथा, तुळशीचे पान आणि लवंग जाळून धूप करा, यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. उपाय पाचवा, सकाळी तुळशीला पाणी घाला आणि तुळशीला ओवाळताना श्री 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 मंत्र म्हणणे लक्ष्मी स्थिर होते. मित्रांनो, हा उपाय इतका सोपा आहे पण त्याचा परिणाम चमत्कारिक आहेत. जो कोणी हा उपाय श्रद्धेने भक्तिभावनेने करतो त्याच्या घरात माता लक्ष्मीचे वास्तव्य कायम राहते. म्हणूनच हा व्हिडिओ नुसता बघू नका, आता लगेच हा उपाय करायला सुरुवात करा आणि उपाय केला तर तुमचा अनुभव कसा होता तेही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.